तर नमस्कार, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे गाईज. तर आज आहे सॅटरडे आणि ना आता फ्रेश वगैरे झालेलं आहे, सगळं आवरलेलं आहे, फक्त नाश्ता नाही केलेला आहे. आता मी निघालो आहे जायला देवळात, कारण तुम्हाला माहिती आहे जे कंटिन्यू आपले ब्लॉग बघतात आधीपासून, सॅटर्डेला आपण सगळ्यात पहिला देवळात जातो बजरंगबलीच्या. आणि ना गाईज 1.5 महिना झाला देवळात गेलो नव्हतो, कारण आम्हाला होता सुतक. तर आता 1.5 महिन्याच्या नंतर आज देवळात चाललो आहे मी बजरंगबलीच्या दर्शन घेण्यासाठी. त्याच्यानंतरच आपला दिवस आता स्टार्ट होईल. तर चला आता जाऊया आपण देवळात आणि कंटिन्यू राहा गाईज ब्लॉगमध्ये. पहिले जाऊन देवळातून येऊया. वाजलं आहे आता काहीतरी 1:15 झालेलं आहे. तर दर्शन वगैरे घेऊन आल्यानंतर बघू नाश्ता करायचा का डायरेक्ट जेवायचा. आणि पाऊस आज पण आहे थोडा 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 थोडा, जर एकदम लाईट लाईट असेल तर आपल्याला जायचं आहे. आपण जी चप्पल ऑर्डर केली होती स्टोअरमध्ये आलेली आहे, तर ते आणायला जायचे आहे. तर चला आत्ता जाऊया देवळात, मग बाकीची आजची कामं असतील ती या ब्लॉगमध्ये तुम्हाला रुटीन सगळा बघायला भेटेल गाईज. चला आज या लोकांना इथं किती सापं भेटले असतील ते त्यांनाच माहिती. बेकार म्हणजे बेकार जनावर आहे तिथं, जाम म्हणजे जाम. तर मी बोलत होतो भरपूर जनावर आहे तिथे, कसे काम करतात त्यांनाच माहिती आहे. पाईपलाईन टाकायचं काम चालू आहे, नवीन पाईपलाईन. रिस्की काम आहे एकदम. चला आता जाऊया देवळात.
त्यातून आलो तोपर्यंत झाला जेवायचा टाईम आणि आज व्हेज शनिवार बोलल्यावरती बघा भाकरी घेतली, भाजी घेतली, डाळ घेतली ना चटणी फेवरेट.
सेंटचा वास नाही तो, पंपरचा. हो, पंपरचा वास.
जेवल्यावर आलो होतो गावात. आईच्या ना ब्लड प्रेशरच्या गोळ्या आहेत, या महिन्याच्या गोळ्या एकदाच आणतो ना मी, तर त्या घ्यायला आलतो.
तर गाईज जेवलो, आईचे औषधं बिषधं सगळं आणून दिलं आणि आता आम्ही निघालोय दिघ्याला जायला. पुमामध्ये चाललोय आम्ही, पुमामध्ये परत एकदा. चप्पल तुम्हाला बोललो ना मी, तर तो भाई फोनच उचलत नाही. काल मला बोलला का अवेलेबल आहे, म्हणजे चप्पल आलेली आहे तुमची. आणि आता भाईला फोन करते, फोनच उचलत नाही. काय माहिती काय शॉर्ट केला त्यांनी, दुसरा कोणाला दिली का काय. भाऊ दुसरा कोणाला दिली असेल तर आपण नवीन कुठला पॅटर्न असेल तो घेऊया. आता आम्ही दोघं चाललो आहे, संदेश ना मी. पहिले आपल्या मयूर भाऊकडून हेल्मेट घेऊया, कारण नवी मुंबईला जायला चेकिंग वगैरे असते, पकडतील. पाऊस पण कालोख घालत चाललाय, वाट लावायला वाटते आता हा पूर्ण कामाची. तर चला आता आपण जाऊया दिघ्याला.
मयूर भाऊला डायरेक्ट मॅकडीजवळच बोलवलं मी, त्याला बोललो माझा हेल्मेट दे. त्याच्यानंतर मग येतो आम्ही जाऊन, मग बघू पुढचं काय ते. तर भाई आला हेल्मेट देण्यासाठी. आलो होतो इथे पुमामध्ये आणि भाई मला बोललेला अवेलेबल झाले चप्पल, पण भाईनी एक साईज छोटी अवेलेबल केली. तर काय बोलायचं आता, त्याची मिस्टेक झाली. तर आता दुसरा पॅटर्न बघतोय, तर इथं काय आवडत नाही. आता बघू कसं काय आहे ते.
वो बडा आहे ना इससे.
तर तो चेक करतोय आहे का साईज अवेलेबल बघा.
आज पण आम्हाला इथं काय भेटलं नाही पाहिजे होतं ते. तर आता आम्ही दिघ्यावरून चाललोय मुलुंडला. मुलुंडला पण आहे पुमाचा स्टोअर, तिकडं चाललोय, नुसता फिरतोय. तर बघा संदेश पण आहे माझ्याबरोबर. तर आता आम्ही दिघ्याला आहे, दिघ्यावरून आता मुलुंडला भेटूया आपण जाऊन, तिकडे बघू आता अवेलेबल आहे का नाही, तिकडून घेऊ आता जे आहे पाहिजे ते. तिकडं जर चॉईस नसली तरी पण घ्यायचा जबरदस्ती जी भेटेल ती, नखरे नको करायला, कारण आता एवढा लांब चाललोय तर काहीतरी घेऊयाच आता. चला
आता पोचलोय तीन हात नाक्याला आणि आता लागलाय सिग्नल. इकडचा सिग्नल भाई खतरनाक आहे, मोठा आहे जाम सिग्नल.
आम्ही पोचलोय. हा आहे मुलुंडचा आरमॉल. तर इथे सर्व शोरूम आहेत, नायकी आहे, त्याच्यानंतर न्यू बॅलन्स आहे, ॲडिडासचा आहे, पुमा आहे, सर्व फॅक्टरी आउटलेट आहे. त्याला आता आपण गाडी लावूया, मग उतरू गाडीवरून, बघूया कुठं आपल्याला बेस्ट डील भेटते ती. तर गाईज पुमामध्ये आम्ही एक चप्पल फायनल केलेली आहे आणि त्याला ते बोललो साईडला ठेव. तर आम्ही आता आलो नायकीमध्ये. नायकीमध्ये बघू आपल्याला काय आवडते का. त्याला बोललो आम्ही क्लिअरली सांगितलं आहे का नायकीमध्ये आम्हाला आवडली तर नायकीमधून घेईल, नाहीतर मग आम्ही परत येऊ. तो बोलला ठीक आहे, साईडला त्यांनी काढून ठेवले. आणि आता आम्ही आलो आहे नायकीमध्ये. तर चला बघूया नायकीमध्ये जर आवडली तर नायकीमधून घेऊ, नाही तर मग ती पुमाचीच घेऊया आपण. आपण खूप मोठा स्टोअर आहे माहिती आहे का.
Sir helmet side.
मोठा स्टोअर आणि बोलतो फक्त एकच पॅटर्न अवेलेबल आहे, तो पण सफेद. तर सफेद मागते चप्पल बघा ही वाली आहे, तर ही नको घ्यायला आता.
तर आता परत चाललोय पुमाच्या शोरूममध्ये, कारण नायकीमध्ये फक्त एकच ऑप्शन अवेलेबल आहे. बाई नुसतं फिरतोय या चपलांच्या नादात, येड लागले आम्हाला येड. कुठं ठाणा, कुठं नवी मुंबई ना कुठं मुंबई, आता मुलुंडमध्ये आहे आम्ही. चला.
ही केले फायनल, मस्त एकदम नरम नरम आहे, सॉफ्ट आहे, कलर पण मस्त आहे. आता घेतली फायनली गाईज ही, बघा एकदम परफेक्ट होते.
तर गाईज घेतले फायनली आणि आता चाललो आम्ही मॅकडीला, कॉफी विफी पिऊया जरा, त्याच्यानंतर मग घरी विरी जाऊया. चला बघू रे. चला आता आम्ही निघतो, तुम्हाला भेटतो मॅकडीला जाऊन. आता ना गाडी चालवायची आहे म्हणून आता शूट करत नाही बसत, ट्रॅफिक पण झालेली आहे तिकडे बाहेर बघा. तर चला.
हम आ गए हमारी मंजिल पर, हमारे मैकडी में हक्काचे.
गाईज बघा आता आम्ही बसलेलो आहे कॉफी विफी प्यायला, दरवर्षीप्रमाणे यंदाही. आता घेऊया खाऊन, त्यानंतर गपचूप घरी जाऊया कारण पाऊस यायला लागला. स्नॅप पगलू हा पाड माझा फोन पाड तू. तर गाईज कॉफी पिल्यानंतर आम्ही निघालो आणि आलोय आमच्या टोल नाक्यापर्यंत. ना बघा पाऊस आलाय म्हणून थांबलोय, कारण ही पिशवी भिजल, बारीक बारीकच आहे पण ही पिशवी भिजल म्हणून आम्ही थांबलेलो आहे. तर आता जरा पाऊस कमी झाल्यावरती जाऊया आपण पुढं, मग जाऊन जरा बत्ती वगैरेचा टाईम झाला बघा, बत्ती बित्ती करू, मग बघू परत बाहेर येऊन आता काय असेल प्लॅन, जेवून बिवून घरात बसू, कारण आज आपण काय नॉनव्हेज वगैरे तर काय खायचं नाही आहे, बाहेर जायचं नाही आहे, शनिवार आहे. बघू मग पुढचा कसा काय आहे ते सांगतो तुम्हाला.
तरी पण जरासा भिजलोच, पिशवी वाचवता वाचवता मी भिजलो.
तर आता होऊया जरासा फ्रेश बीश, नंतर मग दिवाबत्ती करू, मग आपण बघू पुढचा. चला हां गाव फिरायचं का नाही ना.
तू सांगतो सांगतो त्यांना नको पाहू.
तर गाईज एक मिनिट थांबा, मला पहिले पाण्यातून क्रॉस करू दे, चिखल जाम पडले इथे.
तर बोललो का झाले आता बत्ती बित्ती करून, आता संध्याकाळचं आपण काय असेल तर स्नॅक्स वगैरे घेऊया खाऊन, त्याच्यानंतर मग बघू पुढचा कसा काय प्लॅन आहे ते गाईज. आणि पाऊस एवढा बेकार पडला ना, नशीब घरी आलो, जाम म्हणजे जाम जोरात पाऊस आलता. तर बघूया चला कैसा क्या आज का पलान है पलान. बाबा बाबा.
आ जाओ कॉफी पिवाला. काकूनी दिले कॉफी बनवून आणि अजून काहीतरी देतात खायला, चिवडा का काहीतरी. बघा कॉफी पिऊन झाल्यावर लवकरच बसले मी जेवायला. कोबी चणा डाळ भाजी आहे, शेंगदाण्याची चटणी ना भाकरी घेतली. व्हेज जेवण आजचा, साधा सिंपल आपला.
तर ना जेवून झाल्यानंतर बसलो TV बघत जरा वेळ मी आणि बोललो आता बाहेर जाईल, टोपी बिपी घातली, दरवाजा खोलला जसा आणि पाऊस बघा किती जोरात आलाय. म्हणजे पावसाला पण माहीत पडलं का मी बाहेर जातो, याला अडवून ठेवा. कधीपासून TV बघत बसलेलो, कमीत कमी अर्धा तास बसलेलो, पाऊस आला नाही. आणि आता बघा किती जोरात पाऊस आला, असा पण नाही बारीक आवाज बघा, हे बघा. आता बसायला लागेल परत. आता चिखल चिखल केला पावसाने, वाट लावते यार. जरा वेळ बसतो आता, चला जाऊ द्यायला पूर्ण, आता भिजवले आता मला. हा हो गाईज, आता आलेलो आहे गावात जेवून, आता बसतो इथे मी जरा वेळ, त्याच्यानंतर मग घरी जाईल. आपले बारके पण नाहीत, मामा संचय इथे गेलेत, नाही त्यांच्यावर मस्ती करत बसलो असतो. तर जरा वेळ बसतो टाइमपास करत, चला बघू काय प्लॅन झाला तर दाखवतो तुम्हाला मग मी कुठं जायला बियायचा. गाईज गावामध्येच होतो, आपला आमेश भाऊ आला. तर आमेश भाऊ बघा पार्सल घेऊन आलाय भाई. आपला कसा भाऊ लोकांना एकमेकांचा ब्रँड माहिती आहे, तर न सांगता आपल्याला पार्सल घेऊन आलेला. आता चाललोय घरी, तर घरी घेऊन जातो. मी तर नाही खाणार, मी सकाळपासून जाम खाल्ले मॅगडीचा. आता यांना देतो, चला घरी जाऊन भेटूया. आता गाड्या चालतात मोठ्या, त्या गाड्या चालतात, तुम्हाला ना घरी जाऊनच आता मी बोलतो, कारण ना बघा जाम मोठ्या मोठ्या गाड्या चालतात, मोबाईल नको यूज करायला. अशा कमी गाड्या असल्यावर का वाटत ना, पण मोठ्या गाड्या रिस्क नको घ्यायला. तर तेच बोलत होतो, काही बर्गर दिलेत आपल्या आमिष भाऊ आलेला, तो तिकडे ढाब्यावर जेवायला चाललेला, तर तो देऊन गेला, त्याला माहिती आहे ना आपल्याला आवडते. तर चला घरी जाऊ मग दाखवतो तुम्हाला. 3-4 बर्गर आहेत, तर आता हे मी नाही खात, बारक्यांना देतो. ले लो रे बर्गर ले लो. तर गाईज आता आलेलो आहे मी घरी, आणि मग आपण जो आजचा दिवसाचा ब्लॉग आहे तो करू एकदाच एंड. तर भेटू उद्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम. चला.